हे वडा पलीकडं.
एवढा का काढते?
हा
एवढा
एवढं म्हणजे आता आज लय आज लय राडा झालाय मैत्रिणी माझं.
का?
आज आमच्या नानीच सांगते <laughs>
लय राडा म्हणजे मिरच्या भाजायचं चाललंय अजून.
मिरच्या भाजायला चालल्या ते त्या.
ह्यो कालच आणलाय की.
शिवरात्री आणलाय पण ही मसाला आहे ना आता ह्यातला अकरा किलो एका ताईला द्यायचा आहे एम I D C.
अकरा.
हा हा आणि आम्हाला कसं एकच जणीचा अकरा किलो गेला, दहा पंधरा किलोची ऑर्डर पडल्या कालच्या.
एवढा एकदम
हा
आणि आज सकाळपासून काय पडल्या हा मसाला आज इथंच एंड झाला. नानीला म्हणलं नानी तुम्ही घरी या, धुलवडीचं घर राहून दिलं नाही, हो का आज बोलवून घेतलंय.
आता लगे आज कुठायचं मग.
आता आज हो का लगेच भाजायचा आहे आणि कुटायचा आहे. दाखवतो एवढा दागी तोपर्यंत भाजते. हा त्यात काय काय बसन तेवढा भाग. हे असा मसाला असतो मैत्रिणींना बघू शकता.
ताजा आणि गरम मसाला, ताजा आणि गरम मसाला.
हम्म आणि इथं ही शेंगदाण्याचं लाडू इथं ते असं झाकून ठेवलं होतं, ते आता हिथनं वर उचललं ते ह्याच्यात गमेल्या खाली स्टीलच्या. झिरो केलंय का बाळा? त्याच्यात त्याला काहीतरी थांबा एखादं भांडं आणते, त्याला झिरो करा. ओके. The ती काय घेताय?
धन ना
हा त्या इंदुरी धना घेतलाय ना आपला. ओके चला मिरच्या भाजलेल्या दावती.
तीन किलो धन.
अजून होका भाकरी केल्यात, सगळी जेवली ताते ही सगळी जेवल्यात इथं, फक्त राहिलो मीन दिदी. तिला म्हणलं शेवग्या शेंग करू आपण आपल्याला.
मग ते काय बंद केला, चालू केला आणि ओके केला आणि मग मी मग हे केलं.
हा मग येतो मला. इकडं पे नाही आलं पाहिजे, इकडं इकडं पत्र येतं का अक्षर?
शिकवत्यात इथं नाणीला. ती दिदी चालली पाण्याच्या रान आहे, ताईंचं चाललंय मिरच्या भाजायचं. तुळस आणली नवी परवा दिवशी, पण ती काही व्हिडिओच नाही काढला त्याच्यावर परत. ठसाकतंय का लय ऊन झालंय मैत्रिणींनो, अगं साडे अकरा बारा वाजत आले तिथे. ही मिरची असते बघा ही ह्याला, आणि ह्यातमध्ये काश्मीरी आहे की अजून ओली ओली करून भाजा म्हणजे ठसकायचं नाही. हो का ही पण त्याच्याबरोबर भाजायची आहे.
पुण्याच्या ताईसाहेब आहेत ना, वालचंद नगरवरनं जे दादा मसाला घेऊन जाणार आहेत ना आज, ताईसाहेब तो मसाला आहे. तुम्ही माझं सगळे व्हिडिओ बघता आणि सगळं तुम्हाला खरंच धन्यवाद, कारण का ह्यांनी कधीही मला ऑर्डर टाकली नव्हती, फर्स्ट टाइम ऑर्डर टाकली आणि ती पण अकरा किलो मसाल्याची आणि दीड किलो मिरची पावडरची. तर तुमचं खूप खूप आभार. आणि ज्या माझ्या ताईसाहेब पावशेरपासून घेतात ना त्यांचं सुद्धा खूप खूप आभार, कारण का तुम्हाला माहिती तुम्ही पावशेर घेतला की तुम्ही मला एक किलोची ऑर्डर टाकता. ज्यावेळेस मी नवीन नवीन चालू केलं होतं त्यावेळेस मला एवढं जमत नव्हतं, पण आता त्यातमध्ये परफेक्ट मसाले जमतात इथं. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मनापासून धन्यवाद. काल होळीचा स्वयंपाक ही वगैरे केला नव्हता, त्याच्यामुळे कालचा मी व्हिडिओ टाकला नव्हता मैत्रिणींनो. आत्यांचं वर्ष सराद आता आठ तारखेला आलेलं आहे, एक वर्ष पूर्ण होईना आत्यांना. आत्याच्या हातावर ताट आहे आणि ताट होतं त्याच्यामुळं ताट हे तर घरातच असतं, त्याची सेवा करते मी रोज, तुम्हाला मी दाखवते. तुम्ही म्हणता ना आकाने कुठला सण केलेला कधी व्हिडिओ टाकला नाही ह्या वर्षामध्ये. तर ही ताट आहे ना, ताटाला नैवेद्य दाखवायचा नाही. कसं राहतं शिमग्या दिवशी शिमग्याला ज्याच्या हातावर ताट असतं ना त्या माणसाने पाच घरं मागायची असते, ती मागावं लागते, ती ती जावंच लागतं, ताट हलवावं लागतं आणि मग ते आणूनच ती संध्याकाळी पौर्णिमा सोडायची असते. तर आमच्या आत्या तशा करायच्या, पण आत्या नाहीत त्याच्यामुळं मग मी पौर्णिमा धरते. आत्या वारल्यापासून पुनव धरते मी, पण मी कसं ताट उचलणार, मी ताट कसं हलवणार, वल्ला जोगवा असतो शिमग्याचा जो असतो ना तो वल्ला जोगवा असतो शिमग्याला, होळीला. काय काय जण होळी म्हणतात, काय काय जण शिमगा म्हणतात. तर मग ते ताट कसं हलवायचं, ते देवाला नैवेद्य दाखवायचा नाही, जोगवा वल्ला जोगवा असतो तो भरायचा नाही. मग घरात किचनच्या शेजारी मग तिथं नैवेद्य इथं शिजवायचं आणि आपणच करून खायचं, देवाला नाही. म्हणून मी ना वर्षात पोळ्या केल्या नाही ते ह्या वर्षामध्ये, म्हणलं नको देवासाठी. आणि आज धुलवड आहे तर आज सोमवार आहे आणि मला घरात काही नॉनव्हेज चालत नाही, तुम्हाला मी खरं सांगते, लेकरांना माझ्या खायला लागतं. तर काल काय पोळ्या केल्या नव्हत्या, बाकीच्या माणसांनी काल सकाळचं पोळ्या केल्या आणि दुपारला नॉनव्हेज केलं सोमवार आज असल्यामुळं. मी काय केलं साधं सोपं, माझे दोन लेकरं घेतले, नवरा घेतला, तात्यांना पल्लवीने केल्या होत्या पोळ्या, म्हणजे पल्लूने केल्या त्या, तिने तात्यांना जेवायला पोळ्या दिल्या होत्या. मी आपली दोन लेकरं घेतली, ह्यांना घेतलं. पोरांना म्हणलं तुम्हाला काय खायचं ते खा, माझ्याच्याने काय होत नाही, मी मला काय मटण जमत नाही, खाणाराला मी काय अडवत नाही, फक्त मला घरात केलं की मला असं हे होतं एक वेगळं, म्हणजे घ्या समजून जी खात नाही त्याला काय वाटतं असं. तर म्हणून काल पोळ्या केल्या नव्हत्या आणि दिवाळीचा सण बी केला नव्हता, त्यामुळे दिवाळीचं कुठलंच काय टाकलं नव्हतं मी. सक्रातीचं टाकलं होतं, कारण का सक्रातीला पोळ्या केल्या नव्हत्या, पण संक्रांतीचं आत्यांची ओटी भरावं लागते, त्याच्यामुळे आत्यांसाठी मी ती सगळं केलं होतं संक्रांतीचं, व्यवसायाचं ह्याचं सगळं आम्ही तिघींनी पण. आणि आता लवकरच वर्ष सराद आलंय आत्यांचं आठ तारखेला आ वर्ष सराद येईन ह्या, त्याच्यामुळं पळापळी चालली. माझ्या डोक्यात होतं दोन तीनशे किलो मसाला करून ठेवायचं, म्हणजे मला ते चार पाच दिवसात जरी नाही टाकता आला, म्हणजे नाही बनवता आला ना ह्या गडबडीमध्ये तरी टाकता येईन, म्हणून एवढी थोडी धाव धावपळ चालली. पण काय होतंय, <laughs> पहिला दोन दिवस जात होता तीस किलो केलेला मसाला, आता एका दिवसात संपतोय. मला तर वाटतं काय दिवसांनी दररोज शंभर किलो लागतोय काय काय माहिती, काही सांगावं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने काय झालंय काय माहीत नाही, देव लागलाय द्यायला.
आणि लई द्यायला लागला या, हसू द्या. तर चला आता शेवग्याची शेंग करते आणि दाजींनी ते मसाला भरला ना. आणि होत आहे साहेब तो मसाला आज आज रात्री तुम्हाला म्हणलं होतं का नाही मी काल माझ्याकडं नाही, मी कुठं बनवायला दिलेला आहे कुटायला, तर तो रात्री मिळाला. लय गडबडीने घेतला आहे अहो कुठून, आणि आता ते द्यायचं आहे. बाय सगळ्यांना. काय हो?
तीळ मी आणलं नाही एक किलो, तू म्हणजे एवढं नको, मग अर्धा किलो टाकले.
हां तीळ नाही लय टाकायचं, मसाला पांढरा पडतो. झालं बाय आमचं भाजून. बायांनी एका झटक्यात मसाला भाजला. उतरवायचं आहे ताई ती.
ह्यात तर टाकून ओतून ठेवायचं. आता मग
तर ही भाजल्यावरती असं काळं बेंद्र दिसतं. <laughs> म्हणता की हा का अगं कशाने गं काळं दिसतं? अगं मैत्रिणींना ते काळं दिसणार. हा भाजलेलं सामान कसं दिसतं?
भाजलेला
तर आपल्या सामानामध्ये ना हे असं सामान असतं. आणि हे दाखवते का म्हण माहितीये का, कारण काही आम्ही दाखवलं की आम्हाला किती ऑर्डर येतात ना. आणि ताई
भरपूर ऑर्डर येते तर.
भरपूर ऑर्डर
<laughs>
आणि
दाखवलं की लगेच फोनवर.
आता वा इंस्टावरती व्हिडिओ टाकलाय पण फोनला दम नाही मग धरणं. अजून तर हे टाकायचं आहे अगं मैत्रिणींना.
हा म्हणूनच म्हणलं आता नवीन सालाच भरपूर हे होईल ना.
आता उन्हाळ्यात दिवसाचे लोक घेऊन घेऊन ठेवतात, परत पावसाळ्याचं परत मिरच्या पण हे झालेल्या असतात.
हम्म.
सीजन असतो ना हा.
हा, उन्हाळ्याचा सीझन होता.
आणि एवढं उलट पालट आज तर पाच किलोची आली, काल अर्धी टाकली.
आणि आज तर काय बाबा आज तर नानी लईच मोठी ऑर्डर आली आहे का नाही? नाही अकरा किलोची, अकरा किलोची ती, पाच पाच किलोच्या दोन आणि एक किलोची.
अकरा किलो.
हे असं मिक्स आता ह्यातमध्ये विलायची राहिली अजून मैत्रिणींनो.
आता विलायची मोठी बारीक.
तुम्हाला मी दरवेळेस दाखवते का नाही ती आम्ही इतकी विलायची टाकतो त्यातमध्ये. असा माल असतो त्याच्यामुळे पैसा पण तसाच येतो आणि इकतं बी तसंच.
बरं.
ती खरका खरका नाहीत ना, थांबा ताईने दगड फुल ह्याच्यात कुठं गेलं ही. हां हो का, ही दालचिनीच्या झाडाला जी मोहर येतो ना त्याचं ही हे असं असतं. हे काड्या पण ह्या महत्वाच्या असते त्या. ह्याला म्हणते ती नाकेश्वर. हम्म हे नाकेश्वर असतं म्हणजे दालचिनीच्या झाडाला जी फुलं पानं येतात ना ती ही तमालपत्राची पानं असते ती बघू शकता. आणि ही ही मोठी पानापेक्षा ही बारकी पानं चांगली येतं, कारण का ही गावरान आहेत मैत्रिणींनो. मी मोठी आधी आणायची, पण ही जर पानं लई टाकली ना तर ह्याने मसाला पांढरा पडतो बरं का होताय. ही लई टाकायचं बी नाही मैत्रिणींनो. हां आणि हो का ही दालचिनीच्या झाडाला ही तीन येतं. ती नाकेश्वर येतो वर मोहर असतो ती, हा नाकेश्वर हा म्हणजे मोहर आहे नाकेश्वर. ही दालचिनीचं जी साल काढलेली असते ना ती, आणि ही पानं असतात ना तमालपत्राची, ती पानं त्याची असते ती. एकाच झाडाचं ही तीन असतं. आणि जावेंत्रीचं जायफळ आणि जावेंत्री, जायफळ आता नवीन जावेंत्री ती मैत्रिणींना तुम्हाला मी दाखवन. मला ना दोनच दिवस द्या फक्त, दोन ते तीनच दिवसात आपली नवीन जावेंत्री ती या. तोपर्यंत हो का ही रामपत्री ही डबल घालते मी, कारण का जावेंत्रीचं फळ आहे ना आता शिकी यायला लागले मा ह्याच्यात, त्यांच्याकडं नव्हतंच. आणि ही धन हे असं एकंदरीत.
कोणाच्या तिरपीला ग बाया तर पण मी बसत नाही तर दुसऱ्याला बसून देत नाही त्या.
नाही भाजी बाया
ही नाणी टाकते की ह्यात आता.
हा
टाकायचे या ती मग हे करून.
हिंग ही झालं का हो?
अहो ते हिंग आणायचं किती आणू मग ते आणू का?
बरं आणा, ती सगळंच आणायचंय.
मग काय नाही राहिलं, हिंगच राहिलं.
हम्म.
हिंगच राहिले तेवढं.
हो का मैत्रिणींनाच हां
आणि अं, हे तिळ असलं तर राहना, तिळाचं बी आणा लगेच.
मोहरी टाकावं लागेल ती ह्याच्यातली. इकडं जिरी बिरी सगळं आहे खसखसी. आणि ह्या का इकडे मिरच्या भाजल्या ते त्या. आज आहे ना का म्हण ह्यांनी सकाळच्या पारीच घातलाय राडा काय जणू. म्हणजे आम्ही रोज चार वाजता ही करतो, पण चार वाजता लय ऊन लागतं म्हणून ताई म्हणल्या. आणि ही जी मैत्रिणींनो ही तुम्ही माणसांनी ही काड्या कसं काय येते ह्याला, थांबा पोळं नाही, दालचिनीचं झाड असतं ना, त्या दालचिनीच्या झाडाला जो मोहर आलेला असतो ना, त्या झाडाला मोहर आलेला असतो ना, त्याला हो का ही असं आलेलं असतं.
ते वेगळंच आहे काय त्याला म्हणतात?
ह्याला काय म्हणतात? एकच मिनिट थांबा, मला फोन आलाय.
आडवं टाका मग.
खाली आडवं आडवं टाका.
मिरची पावडर
मिरची पावडर आहे की एक दीड किलो मिरची पावडर आणि हे
आता ती सगळंच भरली त्याच्यात मग.
बसते का?
हे दोन किलोचा एक,
अजून दोन किलोचं बसायचं का?
दोन किलो अजून तीन किलो राहिलं या.
अगं पण एकातच बसायचं अशी म्हणते मी विचारते तुला.
हा
हा मग ही एक ही बी त्याच पद्धतीचं आहे.
नाही बाकीचं पिशवीत देता येईल. दिस पप्पा हो हे एक किलो टाका फक्त, बाकीचं ते ही ते ही मसाला आणि ती मिरची पावडर आहे ना पिशवीत दे.
हं.
हा ती पॅकिंग करा नाही तर मग
ह्याला फक्त आहे ना पॅकिंग करा फक्त व्यवस्थित.
नाही नाही ही दोन किलो मागं की ह्याच्यात टाका.
हा व मिरची पावडर आहे की दीड किलो ह्याच्यात टाका.
बरं,
हा जरा ही पिशवी चांगलीच आहे.
अजून एक बॉक्स टाकू नाही तर मग.
लांब जायचंय का?
नाही ती काय वालचे नगरवरून येणार आहे, ही पुण्याला जायचंय पार्सल.
हो का?
अकरा किलो मसाल्याचं आहे.
आता हे आधी पॅकिंग करा तुम्ही आणि मिरची पावडर ध्यान करून.
हा आता मिरची पावडर बी हो का पावशेराचंच राहिलं ते तर एक किलोचं आता
अगं मी एक किलोची ठेवली होती की इकडं.
नाही संपलं. अर्धा किलोचं देऊ तीन,
बस किलो म्या ही केली अगं, ती चटणी केली त्या दिवशी दोन दोन पुढं
अर्धा किलोचे ह्या तीन देऊ. ही बेचाळीस किलो आणलं होतं मैत्रिणींना, हो का ही बी संपलं. अगं काय करायचं, किती असन ही पावशेर पावशेरचे पाच सहा किलो असन, पण आता आज मग अर्जंट मसाला आधी कुठाय द्यायचा या का तर हो का मसाला एवढाच राहिला. लगेच हो का ही भाजाय घेतलंय, दिसतंय का सामान? मिरच्या बाहेर भाजाय टाकल्या ते त्या ताई भाजतात.
पण मिरचीला मोठी न्यावं लागते.
आमचा लय राडा चाललाय. दाजीला म्हणती मी आणा लवकर ती कांडप मशीन, तर दाजीचं दाजी दाजीला वाटतं चेष्टाच करते. कसं चाललंय दोन दिवस झालं.
हम्म, लय अवघड आहे.
अवघड आहे. होय.
मी वैतागलो एका दिवसात.
हो खरं बोलतात का खोटं बोलतात काय माहिती.
अरे
जिथं लागतंय सगळं ही मोठ.
दिसलं पाहिजे.
लसूण दोन दिवस झाला तिथं दुकानात ठुलाय बायांनी लसणाला ऑर्डर आहे.
आय लसणाच्या घरी आले ते किती दिवस झालं?
पाच किलोची एकच जणीचे,
आठ दिवस झालं सांगते ती बाई.
पाच किलोची एकच जणीची आली.
ती आता तुम्ही म्हणताय आणताय आणताय, दोन दिवस झालं सांगितले.
हा, आणतो.
आपल्यालाच कळतं का दिवसभर आपलं काय चाललंय ती?
हा.
म्हणजे म्हणलं सोनं पण चांगलं.
दिवसभर आमच्या आम्हाला कळत नाही आम्ही काय करतो. ही तर ही गच भरलेलं असतं मैत्रिणी, दोन दिवसात तर हुडूच हुडूक.
बर.
अहो लसूण आज आज
तेवढे जी एवढीचा जीन आहे, पण हे जिन्याने मला जगाय शिकवलंय. एवढ्याशा जिन्याखाली किती जोरात कार्यक्रम चाललेला असतो.
उगाच एक तीन तीन फूट वाढवलाय आपण.
ताई साहेब हो काही असं पॅकिंग करून दिलंय बरं का हो.
होय.
त्यांना काट्यावर ठेवून मापून द्या आणि हा मसाला त्यांना दाखवा, ह्यातला दिलाय म्हणून सांगा.
बर.
हा आता बस झालं, लय पॅकिंग केलं. फोडून बघायचं म्हणलं तर सगळं परत फोडत बसावं लागेल.
कशाचा फोडायची?
आणि ती पण राहिली इथंच.
ही खणा.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
ती नाही बसत.
कुठलं आता ते त्यांचं सेपरेट आहे ना, एका ह्याच्यात पॅकिंग करून देऊ. थांबा धरा या पिशवीत.
अहो
हा धरा हे अकरा किलो बसतंय का सगळं बघा.
बॉक्स मध्ये करायचंय का
दीड किलो मिरची पावडर बी आहे, ती राहील इथंच. एक काम करा, बॉक्स घ्या मोठा.
सगळं ह्याच्यात?
थांबा नानूबाई एक बॉक्स आणता का तो का तिथलं घ्या.
आहे की तिथं बॉक्स सगळं बसायला पाहिजे.
हम्म दिस पप्पा घ्या तिथलं
हं.
नाही नाही,
सगळं ग मैत्रिणींना हडूप झालं या सगळं संपतंय आनंद एवढं. तुम्हाला किती मोठा ढिगारा दिसत होता दोन तीन दिवसापूर्वी
तुला मसाला चटणी भर बसायची ना सगळी.
सगळं. हा ती मोठंच खोकत आहे नानी.
वरच्या हातातला का?
ही ही हातातलं हातातल्यात बसन.
होय.
हा
हा, त्यातल्या पिशव्या काढा.
आणि तिथं आहे ना ह्याचं नागकेशर आहे ना, नाके सॉरी जा ह्याचा पुडा तिथे एक आहे बघा,
अगं सगळं ह्यात बघू बघू दे की तरी.
एक पुडा गावा नाही आपल्याला. त्रिफळ आहे ना, त्रिफळाचा पुडा गावा नाही नानू.
मग ह्यात नाही की दिसत ग.
गावरान मटकी ही कमी पडन, एक किलो आणावं लागेल दिस पप्पा. मैत्रिणीने हो काही गावरान मटकी एकदम बारीक असते, तुम्हाला विकायला आणते का नाही मी आता. ला आज रत्नागिरीच्या ताईसाहेबांना एक किलो मटकी एक किलो मटकीच डाळ आणा दिस पप्पा.
अगं
ताण येते अगं.
बरं राहू द्या, द्या तसंच काय नाही होत त्याला.
चिकट टेप दे त्याला.
त्रिफळ गावा नाही चावून आणि बरं राहू द्या, मी बघते कुठे ते.
चिकट टेप दे ना जरा.
तिचं गटुडा अक्का आहे त्रिफळाचं. गावली का
फार लांब टाकलंय ते थोडा.
आणि आता काचेच्या भरण्या आणावं लागते.
त्रिफळा? लपून बसली होती मैत्रिणींना हो काही.
काचेच्या भरण्या आणल्या बरोबर दिसत ती.
आणि हे ना ह्याचं एक तुम्हाला गुणधर्म सांगायचा, ही बी ना मैत्रिणींनो, ही बी आहे का ह्यातमध्ये कुठंतरी एखादा असला ना हे बी ना, जे माशाचं कालवण खातात का नाही, माशाचं कालवण माशाच्या भाजीला हे चालत नाही, त्यामुळे ह्यातलं बी ना निवडून काढायचं असतं असं हे काढायचं असतं आणि मग हे टाकायचं असतं. एखादा कुठंतरी असला तर शक्यतो मी मी ही तर हे सगळं निवडलेलं जाणते. म्हणजे सौद्या सामान पण किती महत्वाचं आहे खाताना, खूप धोकादायक असतं हे.
हो का, ही बी, ह्यातलं बी हे काढायचंच असतं, निवडायचं असतं हे. त्यामुळे हे मी लांब ठेवते की जेणेकरून मी असली नसली तरी बाया आहेत ना निवडून टाकते म्हणून, म्हणजे माझं मी असल्यावरती निवडते. झालं का दाजींचं पॅकिंग? अयो ह्याला तेलकट लागले, दुसरा घ्या चांगला, मला माहितीच नाही द्या.
म्हणून दुसरा मी देत होती, ही नको म्हणलं होतं.
तर हो काही केलं पॅकिंग, आला बी मसाला निघाला बी मसाला बघा एकदम ओके मध्ये. कसं काय ओके. हे काय झालं, बसलं नाहीत म्हणून तीन तीन किलोचं दोन आणि हे दोन दोन किलोचं दोन केलं दाजींनी.
त्याला जरा काढला.
पाच पाच किलो करायचं होतं. आणि हे किती केलं दिस पप्पा, अर्धा अर्धा किलो होईल. आ मग ही एक किलोचा एकच आहे, अकरा किलो आहे त्यांचं.
ठीक आहे.